नमस्कार. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये रोज देवपूजा ही केलीच जाते. जरी जास्त वेळ आपल्याला नाही मिळाला देवपूजेसाठी तरी आपण कोरडी का होईना देवपूजा करतो. तर कोरडी देवपूजा म्हणजे काय या बाबतीत देखील आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत. देवपूजेसाठी टाईम नाही मिळाला तर कमीत कमी देवाला दिवा प्रज्वलित करून फुलं अर्पण केली जातात आणि मनोभावे त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. तर बघा, देवपूजा करण्याच्या अशा विविध पद्धती आहेत, परंतु देवपूजा करताना आपल्याला अशा काही गोष्टी आहेत की त्या चुकूनही करायच्या नाही, त्यामुळे आपल्याला देवपूजा केल्याचा पुण्यफल अजिबात मिळत नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत ज्या 100% लोकांच्या हातून होतात, तर त्या चुका आपल्याला करायच्या नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनेलवरती शेअर केलेली आहे. तर तुम्ही तिकडे जाऊन व्हिडिओ नक्की पहा. मी खाली लिंक तुम्हाला शेअर करत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.